नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, English with Sid या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी अशीच दररोज नवनवीन स्टोरी घेऊन येत असतो आणि त्याच माध्यमातून आपण काय करत आहोत, इंग्रजीचं जे आपलं नॉलेज आहे ते काय करत आहोत, इम्प्रूव्ह करत आहोत, इन्क्रीज करत आहोत, म्हणजे वाढवत आहोत. कारण स्टोरी आपल्याला माहीत आहे की सगळ्यांनाच आवडते आणि स्टोरीच्या माध्यमातून काय आहे, आपण लवकर इंग्रजी शिकणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आणि आजच्या आपल्या स्टोरीचं नाव आहे मित्रांनो the horse trader. The मित्रांनो हॉर्स म्हणजे काय तुम्हाला जसं की माहीत आहे, हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही. हॉर्स म्हणजे घोडा, कारण तुम्ही लहानपणापासून शिकत आलेला आहात. फक्त ट्रेडर हा शब्द काय आहे तुमच्यासाठी थोडासा नवीन असू शकतो काही जणांसाठी, सगळ्यांसाठी नसेल पण काही जणांसाठी तो नवीन असू शकतो. काय ट्रेडर म्हणजे काय, व्यापारी, आणि हॉर्स म्हणजे काय, घोडा. म्हणजे आपल्या घोड्या सॉरी आपल्या आजच्या स्टो स्टोरीचं आपल्या गोष्टीचं शीर्षक आहे घोड्याचा व्यापारी. चला तर मित्रांनो आपल्या स्टोरीला सुरुवात करूया. पहा, वन्स, वन्स म्हणजे काय, एकदा. मित्रांनो नॉर्मली काय असतं की ज्यावेळेस कधी स्टोरी असते, बरोबर आहे, त्या स्टोरीची सुरुवातच असते वन्स किंवा वन्स अपॉन अ टाईम, बरोबर आहे, अशी स्टोरी असते. मग इथं काय आहे, वन्स म्हणजे एकदा. A horse trader, a horse trader म्हणजे घोड्याचा व्यापारी. केम, केम म्हणजे काय, आला. कम म्हणजे येणे, कम हे काय फर्स्ट रूप आहे आणि केम हे काय सेकंड रूप आहे. कशाचं, कमचं. केम म्हणजे काय, आला. कशाला, टू व्हिजिट अकबर. व्हिजिट म्हणजे भेटण्यासाठी, बरोबर आहे. व्हिजिट म्हणजे काय, भेटणे, आणि तो व्हिजिट करण्यासाठी आला, भेटण्यासाठी आला. कुणाला, अकबरला. He had, बरोबर आहे, he had म्हणजे त्याच्याकडे होते. बघा माझ्याकडे असल्यानंतर काय म्हणणार, I have. जसं की मी काय म्हणणार, I have mobile, I have pen, बरोबर आहे. मग तसं हॅवचं काय आहे, सेकंड फॉर्म काय आहे, म्हणजे पास्ट रूप काय आहे, हॅड, बरोबर आहे. म्हणजे he had म्हणजे त्याच्याकडे होते. काय होते, सम म्हणजे काही, सम म्हणजे काय, काही. फाईन हॉर्सेस, फाईन हॉर्स म्हणजे काय, छान घोडे किंवा सुंदर घोडे होते. कुणाकडे, त्या व्यापाऱ्याकडे. अँड म्हणजे आणि. वॉन्टेड the emperor, तो राजाला इच्छित होता. काय करत होता, राजाकडून इच्छित होता. काय करत होता, टू बाय देम, त्यांना काय होतो, राजाला काय करत होता, त्याला वाटत होतं की राजानं हे घोडे विकत घ्यावा, विकत घ्यावे अशी त्याची इच्छा होती. देम म्हणजे त्यांना, म्हणजे कोणाला, घोड्यांना. अकबर लाईक्ड, अकबर लाईक्ड म्हणजे अकबराला आवडले. काय आवडले, लाईक म्हणजे काय, आवडणे, आणि लाईक्ड म्हणजे काय, आवडले. काय, the horses, the horses म्हणजे काय, घोडे. अकबराला काय झालं, घोडे आवडले. अँड म्हणजे आणि. Bought a few of them, bought म्हणजे खरेदी केले. बाय म्हणजे काय, विकत घेणे, बरोबर आहे, विकत घे, आणि बॉट म्हणजे विकत घेतले. अ फ्यू म्हणजे काय, थोडे. कशापैकी, ऑफ देम म्हणजे त्यांच्यापैकी थोडे काय झाले, अकबराने विकत घेतले, राजाने विकत घेतले.
He wanted more horses. He wanted म्हणजे त्याला पाहिजे होते. वॉन्ट म्हणजे काय? पाहिजे, बरोबर आहे. वॉन्ट म्हणजे काय? पाहिजे. आणि वॉन्टेड म्हणजे पाहिजे होते. काय? मोर म्हणजे आणखी, हॉर्सेस म्हणजे घोडे, त्याला आणखीन घोडे पाहिजे होते. अँड आणि paid money in advance to the trader. Paid म्हणजे काय? देऊ केले. मनी म्हणजे काय? पैसे. अगोदर देऊ केले. इन ॲडव्हान्स, इन ॲडव्हान्स म्हणजे वेळेच्या पूर्वी किंवा आगाऊ पैसे किंवा वेळेच्या आगाऊ, वेळेच्या अगोदर देऊ केलेली रक्कम म्हणजे काय? ॲडव्हान्स. आपण जसं म्हणत नाही का, मी तुम्हाला काय केलेलं आहे? ॲडव्हान्स दिलेला आहे, बरोबर आहे. ॲडव्हान्स म्हणजे काय? वेळेच्या अगोदर दिलेली आगाऊ रक्कम म्हणजे काय? Advance. To the trader, to the trader म्हणजे काय? त्या व्यापाऱ्याला त्या काय केली? रक्कम देऊ केली. The trader said, trader म्हणजे व्यापारी म्हणाला, सेड म्हणजे काय? म्हणाला. I shall bring the horses tomorrow. I shall, बघा मी करेल. ज्यावेळेस वाक्यामध्ये विल किंवा शाल असेल तर ते वाक्य असतं सिम्पल फ्युचर टेन्स, बरोबर आहे. जर विल आणि शाल जर असेल मग त्याच्यापैकी जर आणखीन काही वाढलं, बरोबर आहे, जर बी वाढलं किंवा एखादं एखाद्या क्रियापदाला I N G प्रत्यय लावून आला तर ते काय असेल? फ्युचर कंटिन्युअस किंवा फ्युचर परफेक्टचं टेन्स असू शकतं. पण इथं काय आहे? फक्त शाल आहे, म्हणजे सिम्पल फ्युचरचं टेन्स आहे, बरोबर आहे, वाक्य आहे. I shall bring म्हणजे मी आणेल काय? The horses, the horses म्हणजे घोडे, टुमारो म्हणजे उद्या. मी काय करेल? आणखी घोडे उद्या घेऊन येईल. Your majesty, your majesty म्हणजे काय? महाराज. Your majesty म्हणजे महाराज. अँड लेफ्ट, अँड निघून गेला. एखाद्या जागेवरून बघा आपण ज्यावेळेस निघून जातो किंवा एखादा व्यक्ती निघून जातो त्यावेळेस काय म्हणतो आपण? Left. He left, she left किंवा they left म्हणजे तो निघून गेला किंवा ती निघून गेली किंवा ते अनेक अनेक वचनी जर असतील, अनेक जण असतील तर they left म्हणजे ते निघून गेले. तर इथं काय आहे? ही आणि लेफ्ट म्हणजे तो निघून गेला याचा असा अर्थ आहे. He never return. Never म्हणजे कधीही नाही. नेवरचा अर्थ असतो मित्रांनो कधीही नाही. रिटर्न म्हणजे परत आला. रिटर्न म्हणजे काय? वापस येणे किंवा परत करणे. परत करण्यासाठी सुद्धा आपण रिटर्न रिटर्न वापरतो आणि वापस येण्यासाठी सुद्धा आपण रिटर्न हाच काय वापरतो? व्हर्ब वापरतो. म्हणजे he never return, he never return म्हणजे तो कधीही परत आला नाही. Birbal did not like, बिरबलाला हे काय झाले? आवडले नाही. Did not like म्हणजे आवडले नाही. The way his emperor had been cheated. The way म्हणजे हा प्रकार कोणता? ज्या जो की राजाला फसवल्या गेलं, बरोबर आहे. कुठे पहा इथे एम्परर हॅड बीन चिटेड म्हणजे ज्या प्रकारे राजाला फसवलं गेले होते. हे काय आहे? पॅसिव्ह वाईजचं वाक्य आहे मित्रांनो. हे काय आहे? पॅसिव्ह वाईजचं वाक्य आहे. ते तुम्हाला एका पॅसिव्ह वाईज कसा असतो, ॲक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं हे तुम्हाला एक त्याच्यासाठी एक मी स्पेशल व्हिडिओ बनवेल. चला तर आता इथं कंटिन्यू करूया आता आपण.
वन डे, वन डे म्हणजे एके दिवशी किंवा एक दिवस. When, when म्हणजे जेव्हा. Akbar asked Birbal to make a list of fools in the kingdom. When म्हणजे काय? जेव्हा. बघा मित्रांनो, व्हेनचा अर्थ तुम्हाला माहीत आहे की व्हेन म्हणजे काय? केव्हा. पण व्हेनचा अर्थ केव्हा कधी असतो? ज्या वेळेस वाक्यामध्ये व्हेन नंतर एखादं सहाय्यकारी क्रियापद येईल, बरोबर आहे, त्याच वेळेस व्हेनचा अर्थ असतो जेव्हा, सॉरी केव्हा. पण व्हेन नंतर जर एखादं सहाय्यकारी क्रियापद नसेल तर त्याचा अर्थ असतो जेव्हा. मग बघा इथे जेव्हा अकबर अस बिरबल, अकबराने बिरबलाला सांगितले. असचा असचा अर्थ काय असतो? विचारणे सुद्धा. आणि कधी कधी अस का आपण कसं घेतो की सांगितले ह्या अर्थाने सुद्धा घेतो. म्हणजे इथं काय आहे? सांगितले, अकबराने बिरबलाला सांगितले. टू मेक करण्यासाठी, काय करण्यासाठी? A list of fools. A list of fools म्हणजे एक यादी तयार करण्यासाठी. कोणाची? मूर्खांची यादी तयार करण्यासाठी. लिस्ट म्हणजे काय? यादी. ऑफ म्हणजे ची, कशाची? फूल्स इन the kingdom, राज्यातील मूर्खांची यादी करण्यासाठी काय केलं अकबराने बिरबलाला सांगितले. बघा इथं काय आहे? किंगडम म्हणजे काय? राज्य. Birbal, Birbal included Akbar's name in it. आता बघा इन्क्लूड केलं म्हणजे काय? समाविष्ट केले किंवा सामील केले. बिरबल इन्क्लुडेड म्हणजे बिरबलाने समाविष्ट केले काय? अकबर्स नेम, अकबराचे नाव. नेम म्हणजे काय? नाव. इन it म्हणजे त्याच्यामध्ये, त्या यादीमध्ये काय केले? अकबराचे नाव काय केले? बिरबलाने समाविष्ट केले. Akbar was furious and demanded to know why Birbal had called him a fool. Akbar was furious. Akbar was furious म्हणजे काय? संतपलेला होता किंवा अतिशय रागावलेला होता. फ्युरियस म्हणजे काय? संतप्त असणे किंवा अतिशय रागावलेला असणे. फ्युरियसचा अर्थ आहे अतिशय रागावलेला किंवा संतप्त. अँड डिमांडेड आणि मागणी केली. कशाची मागणी केली रागामध्ये? टू नो माहीत करण्याची. व्हाय म्हणजे का. Birbal had called him a fool. बिरबलाने त्याला मूर्ख का म्हणले होते किंवा त्याचे नाव त्याच्या यादीमध्ये का समाविष्ट केले होते हे जाणून घेण्यासाठी त्याने काय केली? रागामध्ये मागणी केली. बिरबल रिप्लाइड. पहा बिरबल काय केले? बिरबलाने उत्तर दिले. काय उत्तर दिले पहा बिरबलाने. Didn't a horse trader cheat you once? Didn't a horse trader cheat you once म्हणजे काय केले होते? तुम्हाला फसवले नव्हते का? बरोबर आहे. डिडंट अ हॉर्स ट्रेडर व्यापाऱ्याने, चीट म्हणजे काय? फसवणे, बरोबर आहे. You once तुम्हाला एकदा व्यापाऱ्याने फसवले नव्हते का, असा काय केला बिरबलाने अकबराला प्रश्न विचारला. मग अकबर काय म्हणतो पहा. अकबर सेड, अकबर म्हणाला. काय म्हणाला? सो what. So what म्हणजे काय? मग काय किंवा तर काय. सो वॉटचा अर्थ असतो मग काय किंवा तर काय. बिरबल रिप्लाइड, बिरबलाने उत्तर दिले. Why did you trust? Why did you trust म्हणजे काय? तुम्ही विश्वास का ठेवला? Why did you trust when Sorry, a stranger without inquiring about him first. Why did you trust म्हणजे तुम्ही विश्वास का ठेवला? अ स्ट्रेंजर, अ स्ट्रेंजर म्हणजे काय? एका वाटसरूवर किंवा अनोळखी व्यक्तीवर. स्ट्रेंजर म्हणजे काय? ज्याला की तुम्ही ओळखत नाही असा व्यक्ती म्हणजे स्ट्रेंजर. विदाऊट म्हणजे च्याशिवाय, कशाशिवाय? इन्क्वायरिंग अबाउट हिम फर्स्ट, पहिल्यांदा त्याच्याबद्दल विचारपूस केल्याशिवाय तुम्ही त्याच्यावर विश्वास कसा ठेवला? I will remove your name from this list of fools when the horse traders returns. बघा इथं बिरबल नंतर काय म्हणतो? I will remove, I will remove म्हणजे मी काढून टाकेल. रिमूव्ह म्हणजे काय? काढून टाकणे किंवा नष्ट करणे. काय करणे? काढून टाकणे किंवा नष्ट करणे. Your name म्हणजे तुमचे नाव. मी काय करेल? तुमचं नाव काढून टाकेल. फ्रॉम म्हणजे च्यामधून, कशाच्यामधून? This list of fools, या मूर्खांच्या यादीमधून मी काय करेल? तुमचं नाव काढून टाकेल. लिस्ट म्हणजे काय? यादी. ऑफ फुल्स म्हणजे काय? मूर्खांची, बरोबर आहे. व्हेन म्हणजे जेव्हा, the horse trader return, जेव्हा की तो प घोड्याचा व्यापारी काय करेल? परत येईल, तेव्हा मी तुमचं नाव या यादीतून काढून टाकेल. Akbar realised, Akbar realise his mistake. अकबराला जाणीव झाली. रिअलाइज म्हणजे काय? जाणीव होणे, एखाद्या गोष्टीची जाणीव होणे. मग अकबराला रिअलाइज झालं, अकबराला जाणीव झाली कशाची? His mistake. His mistake म्हणजे त्याच्या चुकीची काय झाली? अकबराला जाणीव झाली. मित्रांनो, तर ही होती आजची स्टोरी. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका. धन्यवाद.